नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसची एक मोठी जाहिरात आहे, त्या जाहिरातीबद्दल आपण म्हणजे चर्चा करणार आहोत. तर ती जाहिरात आहे नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था म्हणजे सिडको महामंडळाची आहे. यामध्ये म्हणजे कॅरियर करण्याची एक सुवर्ण संधी आहे. तर त्यामध्ये ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर ते पदं कोणते आहेत? तर गट अ आणि गट ब म्हणजे दर्जाचे पदं आहेत या ठिकाणी भरायचे. तर बघा, अर्जाचे भरण्याचा कालावधी यामध्ये दिलेला आहे बारा बारा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून तर अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज मागवण्यात येत आहे. तर ते पदं कोणती आहेत तर त्यामध्ये दिलेले आहेत बघा, सहाय्यक विकास अधिकारी सामान्य, यामध्ये वेतन श्रेणी सुद्धी सुद्धा दिलेली आहे छप्पन हजार छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत आणि अ म्हणजे अ वर्ग दर्जाचा हा पद आहे. आणि त्यानंतर नंतरचा पद आहे क्षेत्राधिकारी सामान्य, यांचे वेतनसुद्धा बऱ्यापैकी छान आहे, एकचाळीस हजार आठशेपासून तर एक लाख एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत आहे. ग म्हणजे बट ग गट ब आहे ते, म्हणजे पद ब गट बचे आहे. ते दोन पदं भरायची आहे. तर यामध्ये ब आरक्षणसुद्धा दिलेले आहे, कोणासाठी किती जागा आहेत ह्या. तर जे सहाय्यक विकास अधिकारी आहे या ह्या एकूण सं एकूण जागा किती आहेत? चोवीस आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सोळा जागा आहेत, महिलांसाठी महिलांसाठी सात जागा आहेत आणि खेळाडूसाठी एक, अशा पद्धतीनं राखीव आहे. यामध्ये महिला ओबीसीसाठी दोन आहेत, सर्वसामा साधारण महिलांसाठी पाच जागा आहेत. आणि त्यानंतरच्या दुसरं दुसरं पद आहे क्षेत्राधिकारी सामान्य. तर यामध्ये किती एकूण जागा पाच आहेत आणि त्या सर्व खुल्या म्हणजे ओपन गटातून भरण्यात येणार आहेत पाचही जागा अशा पद्धतीनं. त्यानंतर बघा, यांच्यासाठी वयोमर्यादा किती लागणार आहे? तर जो खुला प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी क कमाल वयोमर्यादा अडतीस दिलेली आहे आणि जे महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेले जे मागासवर्गीय प्रवर्गात मोडणारे उमेदवार आहेत त्यांना त्रेचाळीस वर्ष आहे कमाल मर्यादा आणि दिव्यांगासाठी पंचेचाळीस आहे. त्यानंतर त्यानंतर खेळाडू खेळाडूसाठी किती आहे? तर खेळाडूसाठी तर फक्त एकच पद आहे. खेळाडूसाठी पण त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घट घटकसाठी सुद्धा कमाल मर्यादा त्रेचाळीस आहे आणि अनाथसाठी त्रेचाळीससुद्धा त्रेचाळीसच आहे. आणि ही कालमर्यादा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिनांकापर्यंतच गा म्हणजे ग्राह्य धरण्यात येईल. सिडको कर्मचारी व अधिकारी यांना कमाल वयाची अट लागू राहणार नाही. जर तिथले कर्मचारी किंवा अधिकारी असतील, जे क म्हणजे खालच्या पदावर असतील आणि त्यांना ते भरायचे असेल तर त्यांना म्हणजे अट लागू नाही आहे ह्या कमाल मर्यादेची.
मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग दिव्यांग माजी सैनिक, अनाथ आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील सवलत यापैकी कोणतेही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. सदर जाहिरातीमध्ये अनाथ, खेळाडू, माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक या समांतर आरक्षणासाठी संबंधित संवर्गासाठी पदे उपलब्ध नसली तरी वयोमर्यादेमध्ये शिथिलता ग्राह्य धरण्यात येईल असं आहे. आणि परीक्षेचे स्वरूप कसं राहील ते इथं दिलेले आहेत. तर वर नमूद पदासाठी उमेदवारी उमेदवारांची निवड करताना दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार असून सदर परीक्षाकरिता खालील अभ्यासक्रम आहे. काय अभ्यासक्रम दिलेला आहे तो अभ्यासक्रम आपण बघून घेऊया. सहाय्यक विकास अधिकारी सामान्य म्हणजे गट अ दर्जाचा पद आहे. तर त्याच्यासाठी सिलेबस दिलेला आहे की इंग्रजी इंग्रजीसाठी दहा प्रश्न असणार आहे वीस गुणासाठी. मराठी मराठी मराठीसाठी दहा प्रश्न असणार आहे वीस गुणांसाठी. आणि सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान म्हणजे जनरल अवेअरनेस आणि अँड जनरल सायन्स तर ते पस्तीस प्रश्न असणार आहे आणि ते सत्तर गुणांसाठी असणार आहेत, म्हणजे प्रत एका प्रश्नाला दोन गुण असणार आहे. त्यानंतर विधी म्हणजे लॉ लॉवर वीस प्रश्न असणार आहेत, एकूण गुण त्याला चाळीस असणार आहे. त्यानंतर नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षम क्षमता म्हणजे ॲप्टिट्यूड अँड रिजनिंग म्हणजे आपलं गणित बुद्धिमत्ता, त्यामध्ये पंचवीस प्रश्न असणार आहे, त्याला पन्नास गुण, असं अशा पन्नास गुण म्हणजे अशा पद्धतीने शंभर प्रश्नांची प्रश्नपत्रिका आणि त्याला दोनशे गुण असणार आहेत. माध्यम मराठी व इंग्रजी राहणार आहे. इंग्रजीसाठी इंग्रजी आणि इतर विषयाला मराठी इंग्रजी असं हे माध्यम राहणार आहे आणि कालावधी एकशे वीस मिनिटाचा राहणार आहे. त्यानंतर दुसरा जो पद आहे क्षेत्राधिकारी सामान्य, यासाठी अभ्यासक्रम कसा आहे बघा. इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहे आणि त्यानंतर ॲप्टिट्यूड आणि रिजनिंग हे ते पंचवीस प्रश्न पन्नास गुण, अशा पद्धतीने शंभर प्रश्न दोनशे गुण एकूण. आणि त्यामध्ये कालावधी किती आहे तर एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे दो दोन्ही पेपरला. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाही, म्हणजे या पेपरला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान नव्वद गुण प्राप्त करणारे उमेदवारच पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरणार आहेत. तर परीक्षा शुल्क किती राहणार आहे ते आहे. तर जे राखीव प्रवर्ग आहे त्यासाठी परीक्षा शुल्क शुल्क किती दिलं आहे तर नऊशे रुपये दिलेलं आहे आणि त्यामध्ये जी एस टी एकशे बासष्ट रुपये अशा पद्धतीने एक हजार बासष्ट रुपये लागणार आहेत. आणि खुला प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क आहे एक हजार आणि जी एस टी असं एकशे एकशे ऐंशी म्हणजे एक हजार एकशे ऐंशी रुपये लागणार आहेत. तर मग यासाठी शैक्षणिक अर्हता किंवा अनुभव काय आहे तर जे सहाय्यक विकास अधिकारी आहे या यांच्यासाठी यांनी दिलं आहे की म्हणजे डिग्री, तर हे कोण कोणते कॅन्डिडेट या ठिकाणी म्हणजे ह्या करू शकतात? तर candidate should passed graduation from recognized university and post post graduate. तर ते मार्केटिंग किंवा ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन, मार्केटिंग आणि एच आर म्हणजे ह्युमन राईट ह्या या क्षेत्रामध्ये त्यांनी पदवी किंवा पदव्युत्तर पदवी केलेले किंवा डिग्री इन लॉवालेसुद्धा सहाय्यक विकास अधिकारी या या पदासाठी अर्ज करू शकतात. पण त्यासाठी अजून महत्त्वाचं आहे, त्यांनी अनुभवसुद्धा मागितला आहे. पाच वर्षाचा त्यांनी म्हणजे अनुभव मागितलेला आहे. सुप्री सुप्रिवेन सुपरवायझर म्हणून त्यांनी काम केलेले असावे किंवा administrative competitive in the government म्हणजे त्या ऑफिस वगैरेमध्ये जे खालच्या पदाला वगैरे काम केलेले अनुभव आहे त्यांच्यासाठी, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रातला अभ्यास केलेले, त्या क्षेत्रातला अनुभव असणाऱ्याच व्यक्तीसाठी हे पद आहे. अशा पद्धतीने जर त्या क्षेत्रात जर कोणाचं ॲडमिनिस्ट्रेशन किंवा मार्केटिंग किंवा एच आरमध्ये जर पदवी किंवा पदव्युत्तर पदवी झालेली असेल किंवा डिग्री इन लॉमध्ये झालेले असेल आणि त्यांना काम करण्याचा म्हणजे पाच वर्षाचा, तीन वर्षाचा अनुभव असेल, तर असे कॅन्डिडेट ह्या पदासाठी अर्ज भरू शकतात. तर जर आणि यांची वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला मिळूनच जाईल. आणि हे जर तुम्हाला पी डी एफ बघायची असेल तर आपलं bullseye academy Telegram channel आहे, या टेलिग्राम चॅनललाही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाची दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात आहे. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद.